नदीचं पात्र बऱ्यापैकी भरलेलं आहे आणि त्यामुळं अतिक्रमणही खूप झालेलं आहे. त्यामुळे ते अतिक्रमणही निघणं आवश्यक आहे. नदीच्या पात्राची खोली होणं ते आवश्यक आहे, ते आवश्यक आहे, ते काम आपण नक्की करू या निमित्ताने सांगतो. आणि दुसरा विषय जो आहे तो आपण शहरामध्ये झालेला जो पाणी शहरामध्ये आलं होतं Solapur शहरामध्ये आणि ते बऱ्याच लोकांच्या घरामध्ये गेले, याची कारणं आपण बऱ्यापैकी तपासली. त्यामध्ये नॅशनल हायवेचं काम झालं, त्या ठिकाणी जी व्यवस्था पाण्याच्या ची व्हायला पाहिजे होती ती झाली नाही, पाणी पास होत नव्हतं म्हणून जे बॅक तिथंच पाणी साठलं आणि घरामध्ये गेलं. याने हायवेच्या लो अधिकाऱ्यांच्या सोबत आपण चर्चा केलेली आहे, महापालिकेच्या आयुक्तांशी चर्चा झालेली आहे आणि त्यातनं समन्वयानं आपण मार्ग काढू आणि शहरामध्ये अशा पद्धतीचं पुन्हा नुकसान होणार नाही. मला वाटतं आता डी पी आर तुम्ही म्हटलं आहे, मी ते काम करू म्हणून सांगितले. आता डी पी आर करून करू नाही तर डी पी आर न करता करू, काम होणं महत्त्वाचं आहे का डी पी आर होणं महत्त्वाचा विषय आहे.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.